सर्वांना नमस्कार. पत्रकार बांधवांना नमस्कार. आदरणीय आबा, सर्वांना नमस्कार. सर्व स्टेजवर बसलेले आणि पुढे बसलेले सन्माननीय नागरिक, आढावा, आमसभेचा आढावा चालू राहील, पण त्यापूर्वी काल जी महसूल मंत्र्यांची बैठक झाली त्याच्यामध्ये जो महत्त्वपूर्ण निर्णय घेतला गेला की घरकुलासाठी वाळू उपलब्ध करून देणे, घरकुलासाठी कमाल म्हणजे जास्तीत जास्त 5 ब्रास वाळू देणं ध्येय आहे. आपल्याला माननीय गटविकास अधिकारी यांच्याकडून जवळजवळ 7,500 प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत. 7,500 प्रस्ताव हे 2016 पासून 2025 पर्यंतचे आहेत. तर त्यापैकी आपण असं सॉर्ट आउट केलेलं आहे की पहिल्यांदा अंध, अपंग किंवा वृद्ध ज्यांना पहिल्यांदा घरकुल मंजूर झालेलं आहे आणि ज्यांचं बांधकाम आता प्रगतीपथावर आहे असे लोक आपण काढणार आहोत आणि त्यांना आपण जी जप्त केलेली वाळू आहे किंवा आता ओढ्या नाल्यामध्ये असणारी जी वाळू आहे ती आपण देणार आहोत. तर प्रायोगिक तत्वावर कालच महसूल मंत्री त्यांनी बैठक घेतली आणि अनायासे आज आपली आमसभा असल्यामुळं या शुभ मुहूर्तावरच आपण प्रायोगिक तत्वावर 5 जणांना आज आपण वाळूच्या ज्या ऑनलाईन पासेस तयार केलेले आहेत ते पासेस आपण माननीय आमदार साहेबांच्या हस्ते देणार आहोत.